गणिज नगरपालिका मध्ये आणि परिषद मध्ये तेवढे म्हणून जनता दल भारतीय जनता पार्टी जन स्वराज्य आणि जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आलो आणि जवळजवळ सगळ्याच उमेदवारांच्या माग्यात जाईल पण त्यातला सगळी देव दर्शन झाल्यानंतर कारण देवाचा आशीर्वाद काय पुढे जात आहेत दगडामध्ये शोधायचा नाही माणसाची सेवा केली की देवाची सेवा पण तरी देवळात जाणं ही परंपरा आहे त्यामुळे ते केल्यानंतर पहिला प्रभाग प्रभाग क्रमांक सहा तिथे दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत योजना करण्यासाठी प्रयत्न हा केला आणि तुम्हाला यशस्वी झाला की एका प्रभागामध्ये दोघां दोघेही दो एका पक्षाचे जेव्हा लोकांना मतदान करायला सोपं पडतो आणि त्यामुळे नगराध्यक्षाचा उमेदवार हा जन स्वराज्याचा विनय कोरेंच्या पार्टीचा आणि त्याचं चिन्ह हे नारळाची बाग आहे परंतु बाकी प्रत्येक प्रभागात ज्या पक्षाला उमेदवार मिळाले त्या पक्षाचं चिन्ह आहे जसं प्रभाग क्रमांक सहा मध्ये भारतीय जनता पार्टीला दोन्ही कमळ मिळाली त्यात सौ अनिता ताई अनिल खोत जरा उभे नमस्कार आणि शिवणे असे दोन उमेदवार या प्रभागामध्ये आहेत त्यामुळे पूर्ण शहराच्या प्रचारासाठी आणि त्या प्रभागात जाऊन प्रभागातल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आज फिरणार आहे दोन तारखेला निवडणूक आहे गडिल मध्ये वर्षानुवर्ष स्वर्गीय श्रीपतराव शेटे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद जिंकण्याचा इतिहास आहे गेल्यानंतर स्वाभाविकपणे वर्षानुवर्ष काम केलेला एका नेता गेला की त्याचे चाहते असं म्हणतात की आपले श्रीपतराव गेले आता आपण एकटे आपल्या जनता पक्षाच्या जीवन दुसरे करणार आणि सरकार तर महायुतीचं आहे आणि ते तर चार वर्ष जायची शक्यताच नाहीये रेल्वे कसं असतं की काठावरचं सरकार असतं की सारखं विरोधकांना वाटत असतं की उद्या जाणार परवा देणार हे कसं जाईल दोनशे सदतीस दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी असल्यामुळे काही नाराजी बंड केलं तरी हे काय सरकार चार वर्ष जात नाही त्यामुळे स्वातिताईने आणि त्यांच्या सगळ्या नेत्याने तो निर्णय केला की आपल्याला सत्ते बनवून जावं लागेल सत्ते जाण्याचा फायदा काय त्यांना व्यक्तिगत काय त्यांचं घर घराला सोरेचे लोक मिळणार नाहीये त्यांनी असा विचार केला की सत्तेवर जाईल आणि म्हणून मग ही महायुती तयार झाली ज्याच्यामध्ये महायुतीत जी शिवसेना आहे तिथे जन स्वराज्य आणि महायुतीत नसलेले जनता दल त्यामुळे आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करायला मी आलेलो आहे की सरकार आपलं आहे केंद्रातही आपलं आहे राज्यातही आपलं आहे जर मध्ये आपला असेल तर विकास कामं करायला आपल्याला खूप सोपं मिळेल आता विरोधी पॅनल जे आहे त्यातले पण एक नेते सत्तेत आहेत आणि ते असं म्हणत असतील की तिजोरीची राज्याची किल्ली आमच्याकडे आहे राष्ट्रवादी त्यांना एवढंच सांगितलं पाहिजे की तिजोरीचा बालक आमच्याकडे आणि मालकाच्या परवानगीशिवाय <laughs> तिजोरी उघडता येत नाही मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडली तर काय म्हणतात ते, ते तुम्हाला माहिती त्यामुळे तिजोरीची किल्ली त्यांच्याकडे आहे पण तिजोरीचा मालक आपल्याकडे असल्यामुळे मुख्यमंत्री आपल्याकडे असल्यामुळे सगळ्याच ठिकाणी सभा राहत शक्य नाही पण शतगडला येणाऱ्या प्रमुख मंडळी दा त्यावेळेला आपल्याला जी जी काही मागणी आहे ती आपण त्यांच्याकडे मांडू आणि त्यांच्यामुळे मांडू पण आम्ही प्रकाश आंबेडकर मी होता त्यामुळे मंत्र्यांच्या भाषेत पण इकडे तिकडे एक मंत्री इकडे दोन मंत्री आहेत इकडे पाटील आंबेडकर आहेत तिकडे मुष्टी पाहिजे आणि त्यामुळे महायुतीत एक घटक पक्ष समोर उभा असल्यामुळे मी टीका करणार नाही तर मला टीका खूप करता येते ठरलंय असं की महायुतीने एकत्र लढा वेगळं लढायचं तसं ते एकमेकावर टीका करू आणि मी पक्षाचा निर्णय मांडलो तर ते मांडणार आहेत की पुढचे पाच सहा दिवस दिसेल मग त्याने नियम तोडला की मग मी बघत तर काय पण तो तर ते नियम पाळतायत असं मला दिसत आहे